नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हिजबुल मुजाहिद्दीनच्या म्होरक्या सब्जार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, 6 दहशतवादी ठार. भारत आणि मॉरिशस यांच्यात सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. श्रीलंकेमध्ये महापूर, 100 मृत्युमुखी, भारताचा मदतीचा हात. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र आणि दक्षिण केरळात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलानं आज 8 दहशतवाद्यांना ठार केलं आहे. पुलवामा जिल्ह्यात त्राल इथं दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात झालेल्या चकमकीत हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार अहमद भटसह आणखी एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. त्राल भागातल्या सोईमोह इथं झालेल्या चकमकीत बुरहान वाणीचा उत्तराधिकारी सब्जार भट आणि फैजान भट हे 2 दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलीस महासंचालक SP वैद यांनी PTI या वृत्तसंस्थेला दिली. त्राल भागामध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचे काही दहशतवादी असल्याची खबर मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागाला वेढा घालून शोधमोहीम हाती घेतली. गस्त घालणाऱ्या पथकावर या दहशतवाद्यांनी काल रात्री गोळीबार केल्यानंतर ही मोहीम हाती घेण्यात आली होती. भट याच्या मृत्यूनंतर त्रालसह दक्षिण काश्मीर तसंच अनंतनाग जिल्ह्यातल्या पुलवामा आणि खानाबल इथं दगडफेक झाल्याचं वृत्त आहे. सावधगिरीचा उपाय म्हणून काश्मीर खोऱ्यात दुपारपासून मोबाईल इंटरनेट सेवा खंडित करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र भारत संचार निगमची ब्रॉडबँड सेवा सुरू आहे. दक्षिण काश्मीरमध्ये बुरहान वाणी 8 जुलैला ठार झाल्यानंतरही काश्मीर खोऱ्यात मोठा हिंसाचार उसळला होता. काश्मीरमधल्या रामपूर विभागातही नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं 6 दहशतवाद्यांना आज कंठस्नान घातलं. घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या इतर दहशतवाद्यांचा शोध सुरू असल्याचं लष्कराकडून सांगण्यात आलं. पहाटेच्या वेळी नियंत्रण रेषेवर लष्कराला काही संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यावेळी काही दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत असल्याचं दिसताच लष्करानं त्यांना प्रतिबंध केला. यात 6 दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांसोबतची ही चकमक बराच वेळ सुरू होती.
भारतीय सैन्य कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी सज्ज आहे, अशी ग्वाही संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते काल दूरदर्शनला दिलेल्या खास मुलाखतीत बोलत होते. भारताची सीमारेषा पूर्णपणे सुरक्षित असून कोणत्याही प्रकारच्या घुसखोरीला प्रतिबंध घालणं यालाच लष्कराचं प्राधान्य आहे, असं त्यांनी सांगितलं. सीमेवर भारतीय सैन्याचंच प्राबल्य असून घुसखोरी रोखण्यासाठी सैन्य आवश्यक ती सर्व पावलं उचलत आहे, असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर तसंच विविध आर्थिक सुधारणांमुळे आर्थिक विकासाचा वेग वाढण्याबरोबरच रोजगार निर्मितीसाठीच्या संधी वाढणार आहेत, असंही वित्तमंत्री या नात्यानं त्यांनी देशाला आश्वस्त केलं. तोट्यात चाललेल्या एअर इंडियाच्या निर्गुंतवणुकीकरणाचेही संकेत वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी दिले. भारत आणि मॉरिशस यांच्यात आज सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. भारत दौऱ्यावर असलेले मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जगन्नाथ यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन प्रतिनिधी स्तरावर चर्चा केली. यावेळी दोन्ही देशांच्या क्षमता मजबूत करण्यासाठी द्विपक्षीय सागरी सुरक्षा करार करण्यात आला आहे. मॉरिशसला 50 कोटी डॉलर कर्ज देण्याबाबतच्या कराराचाही यामध्ये समावेश आहे. मॉरिशसच्या विकासासाठी भारत कटिबद्ध असल्याचं हे द्योतक आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आर्थिक संधीचा लाभ उठवण्यासाठी हिंदी महासागरात पारंपरिक आणि बिगर पारंपरिक धोक्याचं प्रभावी व्यवस्थापन आवश्यक आहे, यावर दोन्ही देशांचं एकमत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. शिक्षण, प्रशिक्षण आणि संशोधन क्षेत्रात भारताच्या मदतीबद्दल जगन्नाथ यांनी आभार व्यक्त केले. यापूर्वी मॉरिशसच्या पंतप्रधानांनी आज परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची नवी दिल्लीत भेट घेतली. यावेळी व्यापार आणि गुंतवणुकीसह विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्याबाबत चर्चा झाली. भारत आणि मॉरिशस यांच्यामधले आणखीही क्षेत्रामध्ये द्विपक्षीय संबंध विस्तारण्यासाठी वाव असल्याचं सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. याआधी मॉरिशसच्या पंतप्रधानांनी राष्ट्रपती भवनात समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. 3 दिवसांच्या भारत भेटीसाठी मॉरिशसचे पंतप्रधान काल नवी दिल्लीत दाखल झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 मे पासून 4 देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्सच्या या दौऱ्यात ते जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मार्केल यांची भेट घेणार असून चौथ्या भारत जर्मनी परिषदेत उपस्थित राहतील. तिथून ते 30 मे रोजी स्पेनला रवाना होतील. तिथं ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान 1 आणि 2 जूनला रशियाला भेट देणार आहेत. यावेळी ते 18व्या भारत रशिया वार्षिक परिषदेला सेंट पीटर्सबर्ग इथं सहभागी होतील. तसंच राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचीही भेट घेणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार एकात्मिक आणि सर्वसमावेशक अशा विकास आणि सुप्रशासनावर भर देत असल्याचं माहिती आणि प्रसारणमंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितलं. केंद्र सरकारच्या विविध योजनांवर दूरदर्शननं तयार केलेल्या लघुपटांच्या CD आणि DVDचं प्रकाशन केल्यानंतर ते नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या 3 वर्षात सबका साथ सबका विकास साध्य करण्यासाठी अनेक पावलं उचलल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात हाती घेतलेल्या मिशन इंद्रधनुष्य, कृषी सिंचन योजना, मुद्रा योजना यासह 14 योजनांवर हे लघुपट बनवण्यात आले आहेत.
शिक्षण के संदर्भ में जो नया कदम सरकार ने उठाया,
हे लघुपट दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर हिंदी तसंच प्रादेशिक भाषांमध्ये दाखवले जातील.
उन कार्यक्रमों का।
केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या षष्ठाब्दीपूर्तीनिमित्त त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कर्तबगारीचा वेध घेणाऱ्या पसायदान या दैनिक तरुण भारततर्फे काढण्यात आलेल्या गौरव अंकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. गडकरी यांच्याबद्दल सर्वच क्षेत्रात आदरभाव असून दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासाच्या बळावर ते स्वप्न वास्तवात आणतात असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. गडकरी यांनी तंत्रज्ञानाची जिज्ञासा असून संकल्पना समजून घेऊन त्याचा विस्तार करण्याकडे त्यांचा भर असतो असंही मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी टाळण्याच्या दृष्टीनं खरीप हंगामासाठी आवश्यक त्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून खतं, बी बियाणं, कीटकनाशकं, यंत्रसामुग्री सुलभपणानं उपलब्ध होण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज जिल्हास्तरीय कृषी अधिकाऱ्यांना दिल्या. उन्नत शेती समृद्ध शेतकरी या अभियानाअंतर्गत कृषी पंधरवडा आणि खरीप हंगाम पूर्वतयारीचा आढावा फुंडकर यांनी आज नागपुरात घेतला, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देतानाच शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं, त्यासाठी कार्यशाळांचं आयोजन आणि कृषी सहलींना चालना देण्याची आवश्यकता असल्याचं ते म्हणाले. अपघात विमा तसंच पीक विमा योजनांचा लाभ देण्यासाठी विमा कंपन्यांच्या स्थानिक प्रतिनिधींवर अधिकाऱ्यांनी काटेकोर लक्ष ठेवणं गरजेचं असून विमा काढलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून त्याचा अहवाल पाठवण्याचे आदेश यावेळी पांडुरंग फुंडकर यांनी दिले. देशात शांतता राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, दलित अत्याचाराचं राजकारण करू नये असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. नागपुरात आज रवी भवन इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दलित ज्यांच्या बाजूने राहतात त्यांनाच सत्ता मिळते असं सांगत उत्तर प्रदेशात भाजपाचं सरकार आलं म्हणून दलितांवरचे अन्याय वाढले असं अजिबात नसून यापूर्वीच्या सरकारांच्या काळातही दलितांवर अत्याचार होत होते असं त्यांनी यावेळी सांगितलं. भाजपा सरकार मुस्लिम विरोधी आहे असा भ्रम विरोधी पक्ष पसरवत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे अशी रिपाईची भूमिका असून शिवसेनेनं कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारमधून बाहेर पडू नये असा सल्ला आठवले यांनी यावेळी दिला. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार जर राष्ट्रपती पदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार झाले तर त्यांना निवडून येण्यास अडचण येणार नाही असं आठवले यांनी यावेळी सांगितलं.
इकडे आलं पाहिजे आणि त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत चर्चा करून जर एनडीएचे कॅन्डिडेट जर झाले तर त्यांना निवडून आणण्यामध्ये आम्हाला काही फारशी अडचण येणार नाही. पण विरोधी पक्षाच्या वतीने त्यांनी उभं राहू नये आणि ते सुद्धा उभे राहणार नाही.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकाळातल्या पहिल्या अर्थसंकल्पात नव्या अमेरिकेची पायाभरणी केली जाईल आणि या अर्थसंकल्पातून मोठी रोजगार निर्मिती होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी आशा ट्रम्प यांनी व्यक्त केली आहे. अमेरिकेच्या जनतेशी रेडिओवरून संवाद साधताना ते म्हणाले की सामाजिक सुरक्षा आणि वैद्यकीय सुविधांविषयीच्या निधीत कपात केली जाणार नाही. केवळ प्राधान्यक्रम बदलून कुठल्याही निधीत कपात न करता उत्तम अर्थसंकल्प मांडला जाऊ शकतो असं ट्रम्प यांनी यावेळी सांगितलं. या अर्थसंकल्पामुळे अमेरिकेच्या नागरिकांना सुरक्षा आणि रोजगाराची हमी मिळेल असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. श्रीलंकेत आलेल्या पूर आणि त्यापाठोपाठ झालेल्या भूस्खलनामुळे आतापर्यंत 100 बळी गेले असून 110 जण बेपत्ता झाले आहेत. आणखी पाऊस पडण्याचा इशारा संबंधित अधिकाऱ्यांनी दिला आहे. 14 जिल्ह्यातल्या 2 लाख लोकांना पुराचा फटका बसला असून 12,000 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. 1970 नंतरच्या श्रीलंकेतला हा सर्वात मोठा पूर आहे. नैऋत्य मान्सूनमुळे कित्येक भागात 300 ते 600 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भारतीय नौदलाचं INS Kirch हे जहाज पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन कोलंबोत दाखल झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरात झालेल्या जीवितहानीबद्दल आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. संकटाच्या यावेळी भारत श्रीलंकेसमवेत असून पूरग्रस्तांसाठी मदत घेऊन जाणारं आणखी एक जहाज उद्या कोलंबोला पोहोचेल असंही मोदी यांनी सांगितलं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे दारिद्र्य रेषेखालच्या महिलांना मोठा दिलासा मिळाला. जळगाव जिल्ह्यात या योजनेनं महिलांना सुरक्षित जीवनाची हमी तर दिलीच, पण त्यांच्या चेहऱ्यावर हास्यही फुलवलं आहे. पाहूयात त्याबाबतचा वृत्तांत.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची सुरुवात 1 मे 2016 रोजी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशातल्या बलिया इथं या योजनेचं उद्घाटन केलं. सध्या संपूर्ण देशाच्या ग्रामीण तसंच शहरी भागात ही योजना यशस्वी ठरत आहे. जळगाव जिल्हाही त्याला अपवाद नाही.
सध्या महिला जेवण बनवण्यासाठी लाकूड, कोळसा किंवा शेतातील जे पालापाचोळ्यांचा वापर करतात, त्यामुळं आपल्या स्वयंपाकघरामध्ये मोठ्या प्रमाणात धूर होतो. ह्या धुरामुळे महिलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ही योजना चालू करण्यामागे शासनाचं जे ध्येय होतं ते महिलांचं आरोग्य सुधारणं.
दारिद्र्य रेषेखालच्या लाभार्थींना 1600 रुपये अनुदान गॅस जोडणीसाठी दिलं जातं. त्यासाठी अनामत रक्कम घेतली जात नाही. आतापर्यंत जळगाव जिल्ह्यात 38,382 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत वितरण झाल्यानंतर शेगडी आणि गॅस सिलेंडर हाताळण्याचं प्रशिक्षणही सेफ्टी क्लिनिकद्वारे दिलं जातं.
पंतप्रधान योजना आम्हाला खूप चांगली मिळाली आहे. पहिले आम्ही शेतात जायचो, लाकडं आणायचो, जंगला वंगला नाही फिरायचो. आता आम्हाला काही टेन्शन नाही. आता गॅस आलाय. आता 15 मिनिटात स्वयंपाक 10 मिनिटात होतो.
या गॅसमुळे लय फार सुविधा अच्छी आहे, चांगली आहे. पहिले आम्ही चुलीवर रांधत होतो, त्याच्यामुळे आम्हाला लय त्रास होत होता. काड्या आणायला जंगलात जावं लागत होतं, पण जंगलात बी लय एकदमच दम लागायचा काड्या आणून आणून. पण आता गॅस मिळाला तेव्हापासून एकदम चांगलं स्वयंपाक पाणी लवकर 10 मिनिटातच होतो.
या योजनेमुळे रानावनात जाऊन सरपण आणण्यासाठीचा महिलांचा वेळ तर वाचतोच, पण स्वयंपाक करताना धूरविरहित ज्वालांमुळे महिला आणि कुटुंबीय सुरक्षित राहतात. कुठलीही योजना अंमलबजावणीच्या पातळीवर यशस्वी होण्यावरच तिचं खरं यश अवलंबून असतं, हेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या यशातून सिद्ध झालं आहे.
मुंबईतल्या वर्सोवा किनाऱ्यावर झालेल्या स्वच्छतेनंतर या किनाऱ्यानं कात टाकत अत्यंत सुंदर किनाऱ्याचं नवं रूप घेतलं आहे. मुंबईतल्या अस्वच्छ किनाऱ्यांपैकी एक वर्सोवा किनारा स्वच्छ करण्याचं कठीण काम वकील अफरोज शहा यांनी हाती घेतलं आणि 86 आठवड्याच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी या किनाऱ्याचं रूप आमूलाग्र बदललं.
1.5 बिलियन है, दो हाथ को लेके अगर आ जाए 3 बिलियन लोग, ये कंट्री पूरा साफ हो जाएगा. ये ओशन क्या, पूरा कंट्री साफ हो जाएगा. 3 बिलियन हैंड्स जब आ जाए 2 घंटे के लिए. मैं बोलता हूँ लोगों को, हफ्ते में 168 आवर्स है. मैं एज ए लॉयर फंक्शन करता हूँ, मेरे को भी रोजी रोटी कमानी है और हमको 2 घंटा देना है हफ्ते का. इतना नहीं, इतना चीजें एक ओशन के लिए, नेचर, एनवायरनमेंट और देश के लिए, प्लानिट के लिए हम लोग कर सकते हैं और डूएबल है. और मैं लोगों को बोलता हूँ, बिल्कुल टफ नहीं है, बहुत ही आसान है. जिस तरह आप रूटीन में डिनर पे जाते हो, टेलीविजन देखते हो, फ्रेंड्स के साथ टाइम स्पेंड करते हो, इसको भी एक पार्ट बना दो 2 घंटे का, है ना.
या किनाऱ्यावर कायम कचरा, प्लास्टिक बाटल्या, पोती आणि इतर वस्तू पसरलेल्या असत. त्यामुळं आजूबाजूचे रहिवासी आणि पर्यटकांनी या किनाऱ्याकडे पाठच फिरवली होती. अफरोज शहा आणि वर्सोवा रहिवासी स्वयंसेवक संघटनेनं या किनाऱ्याची स्वच्छता हाती घेतली आणि एकत्रित श्रमदानातून हा किनारा स्वच्छ केला. या कामी त्यांना मुंबई महानगरपालिकेचीही मदत झाली.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज पुण्यतिथी. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या सत्य, अहिंसा आणि उदारमतवादी विचारांचे पुरस्कर्ते असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं देशाच्या स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर सर्वांगीण विकासात मोलाचं योगदान आहे. केम्ब्रिज विद्यापीठातून सामान्य विज्ञान या विषयात त्यांनी पदवी घेतली. ते 1912मध्ये भारतात परतले आणि राजकारणात उतरले. पंडित नेहरूंच्या नाविन्यपूर्ण धोरणांमुळे देशात कृषी आणि उद्योगांचं नवं युग सुरू झालं. समाजकार्यातही महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या नेहरूंना 1955मध्ये भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंडित नेहरूंच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली अर्पण केली आहे. विधानभवनातही पंडित नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. विधानमंडळ सचिवालयाचे सहसचिव महेंद्र काज, अवर सचिव रवींद्र जगदाळे यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंडितजींच्या प्रतिमेला गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यात डोंगरकडा इथं वादळी वाऱ्यासह काल झालेल्या पावसामुळे केळी पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. विक्रीसाठी तयार झालेल्या केळींची झाडं कोलमडून पडल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून हातातोंडाशी आलेला घास या पावसानं हिसकावून घेतल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. या नुकसानीचा प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. हवामान. पश्चिमी वाऱ्याच्या बळकटीकरणामुळे आणि द्रोणीय क्षेत्र उत्तरेकडे सरकल्यानं नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण केरळच्या काही भागात होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. संपूर्ण मराठवाड्यात तसंच मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात चंद्रपूर इथं सर्वात जास्त तापमान 47 अंश सेल्सिअस इतकं होतं. विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. येत्या 36 तासात दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 46 आणि 31, पुणे 36 आणि 24, औरंगाबाद 40 आणि 25, नाशिक 36 आणि 25, कोल्हापूर 34 आणि 24, रत्नागिरी 34 आणि 27, सोलापूर 40 आणि 25 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 31 अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिजबुल मुजाहिद्दीनचा म्होरक्या सब्जार भटसह आणखी एका दहशतवाद्याला लष्करानं घातलं कंठस्नान. काश्मीरमध्ये घुसखोरीचा मोठा प्रयत्न लष्करानं हाणून पाडला, 6 दहशतवादी ठार. भारत आणि मॉरिशस यांच्यात सागरी सुरक्षा आणि विज्ञान तंत्रज्ञानासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या. श्रीलंकेमध्ये महापूर, 100 मृत्युमुखी, भारताचा मदतीचा हात. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र आणि दक्षिण केरळात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. निवारा ही माणसाची मूलभूत गरज, म्हणूनच गृहनिर्माण हा सरकारच्या धोरणात प्राधान्यक्रमानं येणारा विषय. गेल्या 3 वर्षात केंद्र सरकारनं गृहनिर्माण क्षेत्रात घेतलेले महत्त्वाचे निर्णय, त्याची अंमलबजावणी तसंच या क्षेत्राच्या सरकारकडून असलेल्या अपेक्षा याविषयी संवाद साधण्यासाठी राज्य गृहनिर्माण महासंघाचे अध्यक्ष सीताराम राणे आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.